आणि आत्ताच्या घडीची आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. उद्धव ठाकरे दिल्लीला चाललेत. Congress आघाडीच्या नेत्यांची ते भेट घेतील असंही सांगण्यात आलंय. मविआत राहण्यासंदर्भात या संपूर्ण बैठकीत चर्चा होण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात उद्धव ठाकरे हे दिल्लीमध्ये जातील. सगळ्यात महत्त्वाची बातमी समोर येते, उद्धव ठाकरे हे दिल्ली दरबारी जाणार असल्याचं कळतंय. Congress आघाडीच्या नेत्यांची भेट घेण्याकरता म्हणून ते दिल्लीला चालले आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमच्या प्रतिनिधी पूजा उजगर आता माझ्यासोबत आहेत. पूजा, सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, दिल्लीला उद्धव ठाकरे जातील आणि त्या ठिकाणी ते मविआत राहणार की नाही या संदर्भातली चर्चा होईल असं कळतंय. आपल्याकडे असलेली माहिती काय?
नक्कीच प्रशांत, उद्धव ठाकरे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये दिल्लीला जाणार आहेत. आता सध्या संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि याच दरम्यान त्यांचा दौरा असल्यानं चर्चांना उधाण आलंय. याशिवाय ठाकरे बंधूंची जी युतीची चर्चा होतीये त्याच पार्श्वभूमीवरती ते आता Congress नेत्यांची भेट घेणार आहेत.
जी
ते महाविकास आघाडीमध्ये राहतील की नाही याबद्दल सुद्धा शंका आहे. तर या संदर्भात ते Congress चे जे वरिष्ठ नेते आहेत दिल्लीमध्ये त्यांच्याशी चर्चा करतील अशी माहिती आहे. प्रशांत.
जी धन्यवाद पूजा, आपण दिलेल्या या विस्तृत माहिती करता. तर उद्धव ठाकरे दिल्लीला चालले आहेत आणि दिल्लीमध्ये जाऊन मविआत राहण्यासंदर्भात ते वरिष्ठांशी चर्चा करतील, मविआतल्या मुख्य नेत्यांशी बोलतील, दिल्लीतल्या वरिष्ठांशी बोलतील, वेगवेगळ्या पक्षांच्या जे नेते आहेत त्यांच्याशी बोलतील अशी चर्चा सुरू आहे. नेमकं उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये जातील आणि कोणाची भेट घेणार आहेत, कोणाशी चर्चा करणार आहेत याबद्दलची मात्र अजूनही माहिती मिळू शकली नाहीये. मात्र ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये ते दिल्लीला जातील या संदर्भातली माहिती मिळते.